ए, उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
ही माहिती मिळाली असेल, परंतु कदाचित बाकीच्या सरपंचांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं नसेल किंवा त्यात इंटरेस्ट घेतला नसेल, परंतु आपल्या गावाचे आदर्श व्यक्तिमत्व दिलीपरावजी निकम साहेब यांनी खास करून ही टीम तयार केली आणि या टीमला अ, पुढे नेण्याचं कार्य केलं. खरोखर म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे सर्व काही घडत असल्यामुळं त्यांचंही या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व कलाकारांच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू. धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं.